नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. एक जुनं पारंपरिक नामवंत मैदान म्हणजे मैदानाची ओळख आहे एक गाव एक गणपती. नरवणेकरांचं गणेशोत्सव यात्रेनिमित्त जे मैदान असतं वर्षातलं पारंपरिक, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. हे मैदान 6 सप्टेंबर 2025ला नरवणे या फाटीवरती होणार आहे. फाटी आपल्याला माहिती आहे रानवराटीच आहे. पल्ला कसा आहे, काय आहे, कसं नियोजन आहे, मैदान कसं होणार आहे, एकंदरीत सगळं जाणून घेऊ. या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ नरवणेकर उपस्थित आहेत. एकंदरीत मैदानाची रूपरेषा जाणून घेऊ आपण. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ नरवणेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ. 6 तारखेला यात्रेचं एक जुनं पारंपरिक मैदान असतं गणेशोत्सवाचं. नियोजन कसं आहे, बक्षीस रूपरेषा आणि मैदान कसं होईल, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटीत आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता ही मैदानाची परंपरा किती वर्षाची आपली?
170 वर्षाची परंपरा.
बर, 170 वर्षाची परंपरा आहे. आता या वर्षाचं नियोजन कसं आहे?
यावर्षी काय सालाबाद प्रमाणे काय पै पाहुणा वगैरे आवळा असलं काय केलं जाणार नाही. एक गाव एक गणपती, सर्व लोकांना समाविष्ट करून, म्हणजे आमच्यात भेदभाव काय नसतो. सर्व जाती धर्माच्या लोकांना संघ घेऊन ते कार्यक्रम केला जातो.
नक्कीच.
हो.
मित्रांनो, एक परंपरा आहेत गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये काहीतरी परंपरा असतात जुन्या. तशी एक नरवणे गावची परंपरा म्हणलं तर एक गाव एक गणपती. एक गाव एक गणपती म्हणजे बघा आता गाव एवढं मोठं पण गावात मंडळ नाही. एका गावात एकच गणपती आणि त्या गणपतीची यात्रा, तो मोठा उत्सव 11 दिवस आणि त्याच उत्सवातलं एक जुनं पारंपरिक मैदान हे बैलगाडी शर्यतीचं असतं. बरेच वर्षाची परंपरा असलेले मैदान नरवणेकरांचं. पूर्ण गाव एका मंडळाचं आणि पूर्ण गावाचा हातभार ह्या मैदानाला असतो. म्हणून या मैदानाकडे अखंड महाराष्ट्रातनं बघितलं जातं चांगल्या दर्जानं, कारण इथं कुठलाही ओळख वशिला पाहुणा रावळा नसतो. गाडी कमी उद्या जास्त उद्या बक्षीस एक रुपया कमी दिलं जात नाही, का तर गाव एकत्र असतं आणि गावचं नाव टिकवायसाठी हे गाव झटत असतं. बरं, मैदान आता आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमान होणार.
ओळख वशिला पाहुणा रावळा.
ओळख वशाला पै पाहुणा असलं काय सुद्धा चालणार नाही. गावची गाडी असली तर काय रीतसर निघा तिथूनच पळणार.
बर, आपल्या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून आहे?
1 तारखेपासूनच आहे, आजपासूनच.
आजपासून चालू झाली. मित्रांनो, आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 5 सप्टेंबर 2025 पर्यंत नरवणे ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. 5 तारखेला संध्याकाळी live lot जे ऍड केले जातील.
हो, live lot काढणार.
बरं, live lot 100% आदल्या दिवशी निघणार का?
हो, 100% काढणार.
गाडी कमी होऊ जास्त होऊ.
हो, कमी होत असले काय बक्षीस आम्ही काय पैसा भरवलं नाही काय.
फक्त एक परंपरा.
मैदान परंपरेसाठी भरवलेलं मैदान आहे. पैशाचा ह्याच्यात काय पैसे का किंवा मग 20 चिठ्ठ्या मंडळाच्या काढल्या त्या आणि त्या इथं फाटी विकल्या जाणार असलं काय सुद्धा होणार नाही.
ते तुमच्या म्हणजे बैल मालक गावातले त्यांनी त्यांच्या फाडायचे.
नाही नाही, आपापली त्या रीतसर त्यातच फाडायची.
बरोबर.
काय काय ठिकाणी तांबे सरकार कसं आहे की मैदान भरवायचं आणि त्या मैदानात तीच चिठ्ठ्या त्या मंडळाने काढायच्या आणि त्या पुण्यामधनं विकायच्या, असलं ह्या गावात चालणार नाही. तुम्ही असेल ते ऑनलाईन नोंद करायची. तुम्हाला इथं हो, तुम्हाला इथं फाटी एकही चिठ्ठी मिळणार नाही.
तुमच्या नशिबान तुम्हाला. नक्की नक्कीच. बघा मित्रांनो, रोखटोक ही यात्रा कमिटीची वैशिष्ट्य आहे ती. मोरे सरकार म्हणत असतात ना कायम यात्रेचे मैदान खेळा का खेळा, त्याच्या मागचं कारण ही. मैदान
रीतसर पावती टाकूनच तुम्हाला पळावं लागेल, नाहीतर मंडळाच्या 30 पावत्या टाकायच्या आणि ते पुण्यात ते 30 पावत्या मधनं आलेले विकायच्या आणि बाकी तेवढ्यासाठी मैदान भरवलेलं नाही. हे सर्वसामान्य गोरगरिबासाठी मैदान भरवलेलं आहे.
100%.
मोठा असला बारका असला त्याला सर्वाला या ठिकाणी समान न्याय मिळणार आहे.
एक सामान्य आहे. नक्कीच. मित्रांनो बघा आता म्हणजे मुलाखतीत पुढचं बोलायचीच गरज नाही. इथं सगळे म्हणजे सगळं पूर्ण झालं, कारण लॉट आदल्या दिवशी आहेत, एक्स्ट्रा पावती नाही, मैदानात नोंद नाही, कुठल्याही प्रकारे गावची गाडी असू द्या नाही तर कोण लहान मोठा, सगळ्याला एक सामान्य आहे. नरवणेला या ठिकाणी 6 तारखेला मैदानावरती आहे. फक्त माझी एक बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर नरवणे ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ नरवणेकरांना सहकार्य करा. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार
अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमन होणार आणि आम्ही आता बऱ्याच ठिकाणी पळतोय, पण हाच उद्योग तांबे सरकार चालू आहे. 20, 25, 40 पावत्या मंडळाच्या काढायच्या, बैलवाल्याने आधी बी पावत्या काढायच्या आणि तिथं गेल्यावर मधनं बी पावत्या घ्यायच्या, ही नको आहे आपल्याला.
काहीतरीच सर.
काय असेल तरीच सर, आम्ही आता बऱ्याच ठिकाणी पळतोय. आम्ही आधी 3-3 पावत्या काढतोय, पुन्हा तिथं कडन आली का नाही आम्ही जाऊन तिथं आम्ही पण घेतोय पावती.
बरोबर.
त्यासाठी इथं तसला विषयच घ्यायचा नाही.
काय असेल ते आपल्या नियमानं
काय असेल ते मग रीतसर आमच्या गाड्या असो, गावची असो, कुठली बी असो, जिथं लागेल तिथं पळाय त्याच्या नशिबाने.
100%. बघा बैलगाडी मालकांना विनंती आहे, मी पुन्हा एकदा सांगतोय, कुठल्याही प्रकारे मैदानात नोंद नाही, लॉट आदल्या दिवशी, त्यामुळे ऑनलाईन नोंदणी करा. पण बैलगाडी मालकाला काय सांगाल मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांना काय, बैलगाडी मालकांनी परंपरेचं मैदान आहे, त्या सगळ्याला माहितच आहे. मग इथं रितसर मैदान असतं, इथं काय ओळख वशिला पै पाहुणा असलं काय चालत नाही, त्यांना माहितच आहे.
हो.
त्यामुळे काय गावचं मैदान आहे, इथं काय बक्षीस कमी करणे, जरी 1000 गाड्या आल्या तरी आम्ही 10 बक्षीस ठेवावी आमची तयारी आहे गावची.
बरोबर, कमी आल्या तर सगळं देणार.
कमी आल्या तरी पण सगळं पैसे देण्याची तयारी आहे. तसा विषयच नाही काय.
म्हणजे फक्त नावासाठी.
नावासाठी मैदान आहे. एक गाव एक गणपती, 100 परंपरा, 170 वर्षाची परंपरा आहे. हे काय पैशासाठी किंवा डिपॉझिट जमवायला आणि मधनं पावते काय अशा यासाठी मैदान नाही आहे.
नक्कीच मित्रांनो, बघा परंपरेचं मैदान आहे आणि परंपरेचं मैदानाला परंपरेनुसारच काय गाडी ते म्हणले कमी उद्या जास्त आली अजून बक्षीस वाढू, जरी कमी आली तरी हाही बक्षीस सर देणार राहते का?
जास्त तसला काय विषय नाही. हो,
असं नाही की बाबा कमी आली मग मंडळाला एक 5,000 पावती करा, असलं काय नाही.
नाही नाही, असला काय विषय नाही.
जे रीतसर बक्षीस दिली ते रीतसर बक्षीस भेटणार. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा आणि सहकार्य करा. बरं, आता आपण फाटीकडे येऊ. फाटीचा पल्ला किती आहे?
850 फूट आहे.
बरं, रान कसं आहे?
रान कटणाच आहे. अगदी पावसात सुद्धा बैलगाड्याला माहिती आहे, गेल्या वेळी पावसात सुद्धा मैदान झालं.
हो,
पाऊस आला का अर्ध्या तासात मैदान होतं, त्याची काय अडचण येत नाही.
100%.
आणि 850 फूट आहे पल्ला. पुढं ते टेकीला दगड वगैरे होती जरा, ते सगळे साफ करून घेतले. ती काय बैलगाडीवर जे समस्या होती ती ताल सुद्धा आम्ही व्यवस्थित केली आहे.
हो,
इकडे एक ढीग होता, ती बघा बैलगाडीवाला, ती ढीग सुद्धा आम्ही काढून टाकलाय सगळा.
तिकडे मागं दाबलं.
म्हणजे मैदानात आता अडचण काय ठेवलीच नाही.
मित्रांनो,
विहीर वगैरे असली तर कुठं काय नाहीच,
मैदानाच्या सुरुवातीला जर आपण व्हिडिओ बघितला असेल, फाटीचा व्हिडिओ आणि पुढचा परिसराचा कुठल्या प्रकारे, म्हणजे आता पुढं जे काय छोटे मोठे दगड बिगड, आता डोंगर भाग आहे ते होते, कमिटीनं पूर्ण साफ केलं. इकडच्या बाजूला ढीग वगैरे होते दाबलेले आहेत, ताली वगैरे व्यवस्थित केले. बरं, आजूबाजूला काय नव्यानं कुठं विहीर वगैरे काय असं खड्डा कुठला
तसलं काय सुद्धा नाही, विहीर नाही किंवा काय सुद्धा नाही, अजिबात नाही.
धोकादायक काय असं?
450 फूट बॅरिकेड सुद्धा टाकले.
हो, बरं, आता काय जात जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
जाता जाता काय सर्वांनी सहकार्य करावं आणि प्रेंजळ मनानं पावत्या काढाव्या त्या, आणि रितसर आपलं मैदान आहे, सगळ्यांनी सहकार्य करून पळावं.
नक्कीच. नमस्कार, काय सांगाल यात्रेचं एक परंपरेचं मैदान, वर्षात एकच मैदान असतं नरवणेचं, या वर्षीचं नियोजन कसं आहे?
नमस्कार. गेली 70 वर्ष झालं एक गाव एक गणपती ही परंपरा, सार्वजनिक गणेशोत्सव हा साजरा केला जातो. खरं तर टिळकांच्या अगोदरपासून आहे.
हो,
टिळकांनी लोक एकत्र येण्यासाठी गणेशोत्सव चालू केला आणि अलीकडच्या काळामध्ये सरकारनं पण त्याची पुनरावृत्ती म्हणून सरकारनं पण प्रत्येक गावामध्ये एक गाव गणपती मंडळ हा पुरस्कार ठेवलेत किंवा एक गाव एक गणपती स्थापन करावा अशी एक संकल्पना आहे त्यांच्या.
पुरस्कार ठेवला सगळ्यांनी. बरोबर
आता आमच्या एक गाव सार्वजनिक गणेशोत्सवाला 170 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही आमची सुरुवात मला वाटतंय 500, 200, 400 पासून झाली मैदानाची.
बरोबर, बक्षीस
आज आम्ही 1 लाख रुपये पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. याच्यामध्ये कुठलेही पक्षपातीपणानं निर्णय होणार नाही. मैदान स्वच्छ आणि प्रांजल मनानं होईल. इथं कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. गाडी मालकांना एक विनंती करील की आपण बहुसंख्येनं आमच्या एक गाव एक गणपती सार्वजनिक गणेशोत्सवाच्या या मैदानाला उत्स्फूर्त पद्धतीनं प्रतिसाद द्यावा. कुठल्याही गाडी मालकावर, कुठल्याही गाडीवर अन्याय होणार नाही. ही यात्रा कमिटी आम्ही गावच्या वतीनं सगळी एक जबाबदार म्हणून यात्रा कमिटीच्या वतीनं मी गाडी मालकांना सांगतो की अन्याय कुणा होणार नाही.
नक्कीच मित्रांनो, थोड्या अडचणी होतात, कारण मैदानाची तारीख बऱ्याच लोकांना येता येत नाही, कारण आपल्या मैदाना दिवशी विसर्जन असतं. बरेचसे बैलगाडी मालक पळायचं असतं, आपल्या मैदानाला पळायचं असतं, परंतु विसर्जनामुळं ह्याच्यामुळे येत नाहीत.
असतंय की बरोबर, पण विसर्जन
पण मित्रांनो, गावचं वैशिष्ट्य आहे हा. तो दिवस असल्यामुळे तो दिवस मागं पुढे होत नाही, कारण मागे मला मिटिंगच्या अगोदरच मी फोनवर बोललेलो, मी त्यांना बोललेलो विसर्जना दिवशी सोडा, तर त्यांच्यातले वरिष्ठ वगैरे म्हणजे ज्येष्ठ ते म्हणले गाडी किती पण येऊ द्या, फक्त आम्हाला हाही तारीख आहे, त्यात बदल होत नाही.
कधीच करता येत नाही. काल परवा मला मुळशीहून 3 फोन आलते, म्हणलं अजिबात नाही.
हो,
ते म्हणले रविवारी मैदान घ्या, आम्ही सगळं म्हणलं तसं नसतंय, म्हणलं आमचं
परंपरा
परंपरेनुसार आम्हाला काय पैसे कमवायचे नाही याच्यामध्ये, किंवा असा काय उद्दिष्ट नाही किंवा जास्त बैलगाड्या आल्या तर जास्त पैसे जमतील, डिपॉझिट जमल, काय निधी उपलब्ध राहील.
पारंपरिक मैदान आहे, हा पैसे कमवायसाठी घेतलेलं आहे, तसलं नाही.
बरोबर,
पण आमचं तसं काय नाही, परंपरेनं आलेलं मैदान हे परंपरेनुसार होणार आणि गाडी मालकांनी उत्स्फूर्त पद्धतीने प्रतिसाद करावा.
नक्कीच. जाता जाता माझी पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती, नरवणे ओपन मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी चालू झालं आहे. 1 तारीख ते 5 तारखेपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी आहे. 5 तारखेला या ठिकाणी संध्याकाळी 8 ते 8:30 वाजता live lot जाहीर केले जातील. बैलगाडी मालकांनी वेळेत ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ नरवणे यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भले.
चांग भलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.